नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर Navri Mile Hitlarla या मालिकेमध्ये काय घडलं? सरस्वती सर्व डान्सर्सना दार दारात अडवते आणि त्यांची विचारपूस करते. तेवढ्यात लीलाजवळ सरस्वती यायला जाते आणि लीलाजवळचा तोंडावरचा स्कार्फ काढणार असते, तेवढ्यातच सरस्वतीला मागून दुर्गा आवाज देते. म्हणून सरस्वती सर्वांना आत येऊन जा आणि चेंज करा म्हणते आणि सरस्वती निघून जाते. दुसरीकडे लीला AJ हाऊसमध्ये आल्यामुळे चिंतेत असते. ती कोरिओग्राफरला हात धरते आणि तिला साईडला घेऊन जाते आणि बोलते, आपण इथे किती वेळ थांबणार आहोत? तर कोरिओग्राफर बोलते, आत्ताच तर आलो आहो आणि आपण एजेच्या फंक्शनमध्ये डान्स परफॉर्म करणार आहोत, इतक्या लवकर जाता येणार नाही. पण लीला कोरिओग्राफरला समजावण्याचा प्रयत्न करते, अहो बघा, एजेच्या फंक्शनमध्ये मला डान्स करणं अवघड जाईल, कारण एजेसोबत माझा साखरपुडा झाला होता आणि तो मोडला, कारण मला एजेशी लग्न करायचं नव्हतं म्हणून. पण कोरिओग्राफर हे सर्व लीलाचे नाटक वाटते. पण लीला बोलते, हे खरं आहे. हे सर्व विक्रम साईडला झाडीझुडपातून ऐकत असतो. तर लीला कोरिओग्राफरला घडलेला सर्व प्रकार सांगते. AJ मला आवडत नव्हते, मला बंधनात राहायचं नव्हतं, माझी स्वप्ने वेगळी होती, म्हणून मला AJ आवडत नव्हते, त्यांचा स्वभाव पण आवडत नव्हता, म्हणून मी मुद्दाम हे लग्न मोडलं. हे सर्व विक्रांतने ऐकले असते. तर इकडे एवढे सांगून सुद्धा कोरिओग्राफर बोलते, असो, तरी आपण कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे, तुला डान्स करावाच लागेल. आणि लीलाला ती हात धरून घेऊन जाते. इकडे विक्रांत झुडपातून बाहेर येतो आणि बोलतो, लीलाला एजेमुळे त्रास होत असेल तर हे लग्न लीलाशीच व्हायला पाहिजे आणि याचं आयुष्य बर्बाद झालं पाहिजे. हे सर्व हे लग्न झाल्यावरच घडून येणार, हे लग्न मी घडवूनच आणणार, असं विक्रांत मनात ठाणतो. मग लीला आतमध्ये येते आणि कोरिओग्राफरला विचारते, मी चेंज कुठे करू? कोरिओग्राफर बोलते, जा वरती, वरती दोन तीन रूम आहे, त्यातून एखाद्या रूममध्ये चेंज कर. लीला वरती जायला निघते. इकडे श्वेताला पण कपडे चेंज करायचे असते. तर दुर्गाला ती विचारते, मी कपडे कुठे चेंज करू? तर दुर्गा श्वेताला बोलते, जा वरती जा, एजे एजे सरांच्या रूममध्ये जाऊन चेंज कर. श्वेता पण तिथे जायला निघते. त्यानंतर AJ बाहेर येतो आणि शगुनची थाली घेऊन तो लक्ष्मी, दुर्गा आणि सरस्वतीकडे येत असतो आणि बोलतो, हे काम आहे तुम्हाला, हे श्वेताला नेऊन द्यायचं आहे शगुनची थाली. तर लक्ष्मी बोलते, आम्हाला हे काम आहे, आम्हाला ते काम आहे, असं टाळाटाळ करत असते. तर AJ बोलतो, ठीक आहे. मग ती लक्ष्मी बोलते, तुम्हीच देऊन द्या ना. तर AJ बोलतो, ठीक आहे, मीच जाऊन देतो. मग AJ वरती जायला निघतो. आता हे पाहणं रंजक ठरणार आहे, लीला, श्वेता आणि AJ एकाच रूममध्ये यांची भेट होते का? यासाठी चॅनलला नक्की बघत राहा. धन्यवाद.
ते व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की कळवा, कारण की तुमचे कमेंट्स आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे आम्ही आमचे व्हिडिओ अजून बनवायला इच्छापूर्वक असतो. म्हणून त्यासाठी आमचे कम आमच्या व्हिडिओला नेहमी कमेंट करत राहा. धन्यवाद.